Hello guys, good morning. आज आपण बनवणार आहे काळ्या चण्याची कोकणी पद्धतीने उसळ. याची मी तुम्हाला रेसिपी दाखवते. पहिलं आपण साहित्य बघून घेऊया. हा अर्धा टोमॅटो घेतला आहे बारीक कापून. ह्यात आहे मालवणी मसाला आणि काश्मीरी तिखट, पाच सहा कढीपत्त्याची पानं, तीन चार लसणीच्या पाकळ्या बारीक चेचून घेतलेल्या आहेत. ह्याच्यात आहे राई आणि जिरं, हिंग, ह्या आहे कांदा आणि खोबऱ्याचा मसाला, ओला मसाला दोन चमचे. ह्यात आहे गरम मसाला एक चमचा, मीठ चवीनुसार, एक बटाटा उकडून बारीक कापून घेतला आहे आणि चणे शिजवून घेतले आहेत. ह्यात आता मी ह्याच्या गॅसवर कढई ठेवली आहे तापत. त्यात मी टाकते तेल. तेल चांगले तापवून घ्यायचे आहे. तेलात आता मी टाकते आहे राई आणि जिरं. तेल चांगलं ग-, गरम झालं पाहिजे, थंड तेलात टाकायचे नाही. तेल आणि राई चांगली तडतडून द्यायची. त्यात मी आता टाकते लसूण. ती चांगली गोल्डन ब्राऊन होऊन द्या. गॅस मी मीडियमच ठेवला आहे, नाहीतर लसूण काळी करपून मग कडू लागते. लसूण चांगली लालसर झालेली आहे. यात मी टाकते कढीपत्त्याची पानं. कढीपत्ता भाजेपर्यंत त्यात अर्धा चमचा हिंग टाकूया. हिंग टाकताना गॅस बारीकच ठेवावा, नाहीतर हिंग जळून कडू लागण्याची शक्यता आहे.
मसाले चांगले भाजून झाले आहेत. ह्यात मी टाकते आहे आता गरम मसाला, जो एक चमचा घेतला आहे. ह्यात टाकणार आहे दोन ते तीन चमचे सुकं खोबरं आणि कांद्याचा बारीक केलेला मसाला. ते टाकून आपण चांगले मिक्स करून घेऊया. मसाला चांगला भाजला पाहिजे, कच्चा राहू नये. मसाला आता भाजत आला आहे. त्यात मी टाकते आहे लाल मिरची पावडर आणि काश्मीरी पावडर जी घेतली आहे ती ही चवीनुसार घ्यावी, जितकं तिखट आवडतं. जर कमी आवडत असेल तर काश्मीरी मिरचीचं प्रमाण जास्त असेल तरी चालेल, पण तिखट मसाला कमी घ्यावा. मसाला असं एकदम एकजीव होऊ द्यायचा. मसाला चांगला एकजीव झाला आहे. त्यात मी टाकते बारीक कापलेला टोमॅटो. टोमॅटो मिक्स झाला आहे. त्यात मी टाकते उकडलेला बटाटा. जर बटाटा खायला आवडत असेल तर जरूर टाकावा, ज्यांना नाही आवडत त्यांनी नाही टाकला तरी चालेल, ऑप्शनल आहे. आता मसाला खाली लागू नये आणि जळून जाऊ नये त्याच्यासाठी थोडं हातात पाणी घेऊन त्या मसाल्यावर मारावे, जेणेकरून तो मसाला चिकटणार नाही.
थोडं पाणी टाकून घेते ह्याच्यात. ग्रेव्ही ग्रेव्ही बनवायची आहे म्हणून एकदम मसाला सुका राहू नये. मसाला चांगला भाजत आला आहे. ह्यात मी आता टाकते उकडलेले चणे. गॅस पूर्ण भाजी बनवेपर्यंत मीडियमच ठेवला आहे. आता ही भाजी तुम्ही भाताबरोबर किंवा चपातीबरोबर जशी खाणार असाल त्याप्रमाणे त्याचं पाण्याचं प्रमाण ठेवावं. ह्यात मी थोडं पाणी एक्स्ट्रा टाकते जेणेकरून भाताबरोबर खाता येईल. गॅस मी आता जरा फास्ट करून घेते. त्याला चांगली उकळी येऊ द्या एक. ह्याला उकळी येत आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यावे. ही आता उसळ पाच मिनिटे झाकण लावून आपण उकळून घेतली आहे. गॅस बंद केला आहे आणि आपली च काळ्या चण्याची उसळ रेडी आहे. भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर जे काही तुम्हाला आवडत असेल त्याबरोबर खाण्यासाठी रेडी. यावरती मी जरा कोथिंबीर टाकते गार्निशिंगसाठी.